ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल उद्योगमंत्री उदय सामंत यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने राज्यातील महिला भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या योजनेमुळे राज्यातील विरोधी महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून सरकारवर टीका केली जात आहे. याच टीकेला आता राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी थेट उत्तर दिले असून मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले उद्योगमंत्री उदय सामंत.
काँग्रेस आता लाडकी बहीण योजनेसाठी नवीन योजना काँग्रेस आणत आहे, लाडकी बहिणीच्या योजनेला उत्तर देण्यासाठी कसं पाहता?
कुठच्या नावानं?
थोरली बहीण.
मला असं वाटतं की अं, कुठच्याही एखाद्या चांगल्या गोष्टीची चेष्टा करणं योग्य नाही. ही योजना जर आपण बघितली तर तळागाळापर्यंत पोहोचलेली आहे आणि याचा फायदा सगळ्या आमच्या भगिनींना महाराष्ट्रातल्या होतोय आणि तो महाराष्ट्रातल्या भगिनींना फायदा होतोय म्हणून काही लोकांच्या पोटात पोटसूळ आलेला आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या महायुती सरकारमध्ये भाजपचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या महायुती सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या योजनेमुळे महायुतीसाठी पोषक वातावरण तयार होणार आहे. मात्र या योजनेवरूनच राज्यातील विरोधी महाविकास आघाडीने आरोप करण्यास सुरुवात केल्यानंतर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी त्यास उत्तर दिलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. धन्यवाद.